नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार, माझ्या Kedar Sutar Vlogs या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही आलो गणेशवाडीमध्ये आणि गणेशवाडीमध्ये आता बघा यो अक्षय कसं काम करायला आमचा, बघू शकता इथं ते काम धरलेला. इथे शटर आणि थोडंसं किरकोळ काम होतं रंगवायचं, त्यामुळं इथं आलोय. हात कर रे, हात कर. हां, त्याला सगळं सांगायला लागते बघा, हात बीत करा म्हणून. आता तुम्हाला इथे शटर वगैरे रंगवलेलं दाखवतो, काम केलेलं आहे ते. तर मित्रांनो बघा इथं अक्षय बारीकमध्ये कसं रंगवा लागला आता. काय अक्षय म्हणजे आमचा ऑलराऊंडर आहे, क्लासेस पण घेतोय, रंगवतोय पण, शॉर्ट फिल्म पण तयार करतोय. सर्व गुण संपन्न माणूस आहे, जसं की मी आहे तसं. तेव्हा आता हे शटरचं काम झाले, जवळजवळ होत आले तर काम. हे काम झाल्यानंतर मग घराकडं जायचं. तुम्हाला आतनं पण दाखवतो, थांबा 2 मिनटं. आमच्या अक्षयला काम वगैरे जर लोड असलं तर आम्हाला पण बोलवते आतनं स्ट्रक्चरचं काम करायचं, किरकोळ जर काहीतरी काम वगैरे असलं की नाही, आणि आम्ही पण जातोय मदत करायला त्याला. खरं काम एक नंबर आहे भावाचं, बघू शकता तुम्ही इथं अगदी ॲक्युरेट काम असते, फिनिशिंग विनिशिंग एकदम टकाटक. त्रुटी काढायला गेला तर एकसुद्धा त्रुटी निघणार नाही कामात. माणूस तसा एक नंबर आहे. आणि अक्षयचं मेन खासियत म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, तो painting काम पण करतोय, स्वामींचा अगदी कट्टर भक्त आहे. आणि अनेक गोष्ट म्हणजे तो स्वतःचे प्रायव्हेट क्लासेस घेतोय, इंग्लिश ग्रामर, इंग्लिश वोकॅब्युलरी आणि परत 8वी 9वी 10वीचं जे इंग्लिशचा सिलेबस आहे त्याचे पण तो क्लासेस घेतोय. आणि घरी त्यांच्या अकाउंटन्सी पण क्लासेस आहेत. काय माहिती आहे काय, आपण आर्टिस्ट असल्यामुळे कुठल्या कामाला नाही म्हणत नाही. काय इथं घर रंगवण्यापासनं ड्रॉइंग काढणं, स्केचिंग काढणं, स्ट्रक्चर मारणं, सगळं काम करतोय आपण. तर बघू शकता आता मी कसं रंगवायला ते पण या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला दिसायला लागला की नाही, हे रोलरनं सगळं मारून घेतलं टाकाटाक. तर त्यानंतर फक्त इथं कोपरं वगैरे दिसतात की नाही तुम्हाला, ते कोपरं वगैरे फक्त इथं रोलर जात नाही म्हणून ब्रशनं मारून घ्यायला लागते. आता हा सिंगल हात आहे, हा सिंगल हात झाल्यानंतर हे रॅक पूर्ण वाळल्यानंतर परत डबल हात मारता येते त्याला. मला जर असं घराचं वगैरे काम करून घ्यायचं असेल, स्ट्रक्चरचं काम असेल किंवा बाकी ऑइल पेंट्स काम वगैरे असेल तर Aishwarya paint services Ganeshwadi, owner Akshay Kamble, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नाव आणि त्यांचा कॉन्टॅक्ट सगळा तुम्ही ह्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो तुम्हाला, नंतर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता जसं तुम्हाला काम वगैरे करून घ्यायचं असेल तर.
मित्रांनो बघा, आपला कसं पैलवान कसा आहे बघा, ह्यो टॉपचा विषय आहे. काय नाव म्हणलं? हां, दर्शन देवताळे. इथं गणेशवाडीच्या शाळेमध्ये लेटरिनचं थोडं काम होतं. काय मी आणि अक्षय गेलेलं काम करायला, त्यावेळी ह्यो तिथं शाळेत होता शिकायला, आता आठवीला गेलाय. आणि मग आता इथं जाता जाता भेटला, दुकानजवळ आलता इथं. तर खरं भावानं विसरला नाही खरं तो. त्यावेळी आलता, सांगितला इथं शाळेमध्ये काम करायला आलता तुम्ही, असं तसं सांगत होता. काय, भावाला विसरला नाही, त्याला एक नंबर महत्व आहे. काय आलं की नाही, बरोबर आहे की नाही? हां, टॉपचा विषय. आता काम झाले, आवरलं इथलं. काय अक्षय म्हटला जरा काय तर जरा गार पिऊन घेऊया. मग मी एक स्प्राईट घेतलो, अक्षय थम्सअप मारला आता. आणि हे झाल्यानंतर आता पुढचे थोडं किरकोळ काम आहे, कटिंग वगैरे काढायचं आहे एका साईडवरती, तिथे तेवढं जाणार, ते कटिंग रोड काढून घेणार आहे. तिथला आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आता. आता आमचा अक्षय काय बोलतोय बघा जरा.
आजचं काम तसं मनासारखं माझं झालेलं नाही आहे, पण आता कसं दिवाळीचं पिरियड असल्यामुळं कामं भरपूर आहेत. थोडं बहुत मागं पुढं व्हायलं आहे सगळ्यांच्याकडं. थोड्या एका दुसऱ्या साईटवर माझ्या दुर्लक्ष व्हायलं आहे माझं. आता एक दोन साईट आहेत त्या अजून पेंडिंग आहेत. दिवाळीपर्यंत कवर होतील असं मला वाटतं आहे. तरी पण गॅरंटी काय मी सांगू शकत नाही की दिवाळीपर्यंत त्या साईट कवर होतील. थोड्याशा मोठ्या आहेत. आणि जर तुमचं काही पेंटिंगचं काम वगैरे असेल आणि तुम्हाला जर मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कधीही मला कॉन्टॅक्ट करू शकता. जर समजा तुम्हाला इमर्जन्सी मला फोन न करता मला जर डायरेक्ट भेटायचं असेल तर तुम्ही इथे येऊन मला कॉन्टॅक्ट करू शकता. रोहित किराणा स्टोअर्स म्हणून आहे, हे सुमाऊचं दुकान आहे. हा माझा मित्र आहे सचिन कोदळे. आणि इथे येऊन तुम्ही मला कधीही कॉन्टॅक्ट करू शकताय. हा तुमच्याबरोबर माझा कॉन्टॅक्ट करून देईल. कधीही कोणतंही काम असू दे पेंटिंगच्या रिलेटेड, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. बनवणार काय बनवू दे, पुढच्या 2 वर्षात 1 किलो सोनं पाहिजे.
मित्रांनो आता इथं दुसऱ्या साईटवर आलोय मी, आता तुम्हाला दाखवतो इथलं कसं painting झालं इथे. इथे बघू शकता तुम्ही, हा हॉल आहे, हॉलचं painting असं केलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता आतमध्ये जाऊया. हा, इथे बघू शकता आता इथे एक स्ट्रक्चर मारलेला आहे वॉलपुटीमध्ये. हा blue colour with gold lining आहे, मेटॅलिक गोल्डची लायनिंग आहे मध्ये. आणि भिंतीवरती वॉलपुटीमध्ये स्ट्रक्चर केलेलं आहे. आणि त्याच्यावरती पर्लस्टल कलर मारून मास्टर कोट मारलेला आहे त्याच्यावरती. इथे पण बघू शकता हे पण स्ट्रक्चर कसं केलेलं आहे यांनी.
तर मित्रांनो, इथं बघू शकता, आता हे कटिंग वगैरे मारायचं आहे इथं. हे वरचं PVCचं यांनी हे करून घेतल्या, स्ट्रक्चर वगैरे सिलिंग करून घेतल्यात आणि त्यानंतर हा खालचा भाग आहे, हा रंगवायचा आहे. मग व्यवस्थित अगदी इथं कट मारून घ्यायचा आहे. ते काम आता एवढं शिल्लक राहिले, ते काम आवरायचं आणि मग पुढचं काम चालू करायचं.
कुठल्या पेपरला देणार आहे? मांजर.
हां, तर बघू शकता, इथे कटिंग वगैरे मारताना अगदी पद्धतशीर कटिंग मारायला लागते. थोडंसं जरा जर लागलं तर वरच्या PVC लागण्याची शक्यता आहे. मग त्यानंतर आणि मग ते पुसून वगैरे घ्यायला लागते, मग डबल काम होते. तेवढ्यासाठी करतानाच काम परफेक्ट करायचं. तर मित्रांनो, आपण आता हे बघितलं असाल इथं काम कसं चालू आहे ते. आणि आता माझं काम इथलं झालेलं आहे, आता मी घरी जाणार आहे. आणि अक्षयचं काम आवरल्यानंतर तो आता आला आहे पुढच्या साईडवरती आणि पुढच्या साईडवरती माझं काम आहे ते उद्या आहे. माझं आता थोडं किरकोळ काम आहे म्हणून मी बाहेरगावी चाललो आहे. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या साईडचं जे काम आहे ते मी त्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये इथंपर्यंतच थांबूया. आणि आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.